महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या विचारावर वाटचाल करणारे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे तसेच कोपरगाव तालुक्याच्या पहिल्या महिला आमदार सौ स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे यांचा आदर्श ठेवून सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांच्या सहकार्याने कोपरगाव तालुका व शहरांमध्ये गोरगरिबांसाठी अहोरात्र परिश्रम घेणारे व सर्वांसाठी संकटकाळी धावून येणारे, समाजकार्यासाठी वाहून घेणारे एक आदर्श व्यक्तिमत्व अमृत संजीवनी शुगर केन ट्रान्सपोर्टचे अध्यक्ष माननीय परागजी संधान साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक अंतर्करणापासून शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक जपे मित्र परिवार, खडकी, समतानगर, कोपरगाव. तुम्हास उदंड निरोगी आयुष्य लाभो, आपल्या हातून अशीच समाजसेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.